Swargate अत्याचार प्रकरणातला आरोपी दत्ता गाडे याला पुणे पोलिसांनी आज पहाटे पकडलं. त्यानंतर त्याला सकाळी 11 वाजता कोर्टामध्ये हजर करणार होते, मात्र सुरक्षिततेच्या कारणास्तव त्याला सायंकाळी 5:30च्या सुमारामध्ये कोर्टामध्ये हजर करण्यात आलं. न्यायालयाच्या तिसऱ्या दरवाजाने त्याला आत नेण्यात आलं. जेव्हा पोलीस आणि सरकारी युक्तिवाद याच्यामध्ये करण्यात आला, पोलिसांनी त्याची सगळी बाजू मांडली. दत्ता गाडेनी त्या महिलेला मॅनिप्युलेट केलं, त्याला आपल्या शब्दामध्ये गुंतवलं, त्या बसमध्ये घेऊन तो गेला. ती महिला आपल्या मूळ गावी फलटण या ठिकाणी चालली होती, मात्र तिच्यावर त्यांनी जबरदस्ती केली, तिच्यावर अत्याचार केला. हे घटना सगळी घडली. मात्र जेव्हा प्रतियुक्तिवाद जेव्हा करण्यात आला, त्या वकिलांमार्फत सांगण्यात आलं की आरोपींनी असं कबुली केलेली आहे की आमच्या दोघांचं जे काही झालं हे संगनमताने झाले. त्यामुळे या प्रकरणाला एक वेगळ्या प्रकारचं नवं वळण जे आहे ते लागलेलं आहे. पुणे पोलिसांच्या आरोपींनी कसून चौकशीसाठी 14 दिवसांची पोलीस कोठडी मागितली होती, मात्र न्यायालयाने त्यांना आता 12 दिवसांची आहे पोलीस कस्टडी ही दिलेली आहे. उद्या 1 तारखेपासून ही पोलीस कस्टडी सुरू होईल. मात्र त्यापूर्वी आरोपींनी जे काही 5-6 गुन्हे केले आहेत ते महिलांच्याच विरोधातले आहेत, त्यामुळे आरोपीचा जो मोटो आहे तो क्लिअर होऊन जातो. मात्र ज्या आरोपीने जे काही जो काही दावा केलेला आहे, मात्र आमच्यात जे काही झालं ते संगनमताने झालं, त्यामुळे प्रकरण आता हे एक नव्या वळणावर येऊन.